नमस्कार. जगद्गुरू रामानंदाचार्य अ, स्वामी नरेंद्र महाराज ह्यांच्या ह्या मठातर्फे देहदानाचा कार्यक्रम पूर्ण भारतभर हा चालत असतो आहे आणि ह्या चालत असलेल्या कार्यक्रमामध्ये कितीतरी लोकांनी आपलं देहदान करण्याचा अ, सं संकल्प केलेला आहे. आणि या देहदानाच्या संकल्पानंतर आपण म्हणतो आहे की खऱ्या अर्थाने मेडिकल कॉलेजमध्ये त्यांना डेड बॉडी ज्या लागतात तिथं शिकण्यासाठी ते काम हे सर्वात देहदान हे तसं श्रेष्ठ देहदान आहे. याच कार्यामार्फत एकशे अठरा देहदान ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी झालेलं आहे. संपूर्ण पूर्ण महाराष्ट्रात एकशे अठरा बॉडी देणं हे खूप मोठं काम आहे आणि तीस लोकांनी अवयवदान केलेलं आहे. म्हणजे मरणोत्तर जे अवयवदान आपण करतो त्यामुळे तीस लोकांना पुन्हा जीवनदान मिळालेलं आहे, तेही तेवढंच महत्त्व आहे. आणि त्याने ह्यामार्फत आम्हाला गोव्यालाही म्हणजे दोन मेडिकल कॉलेजला देहदानच्या बॉडी दिल्यात आणि आयुष मेडिकल कॉलेज goa या ठिकाणी देहदान दिलं, त्याबद्दल मी नरेंद्र महाराज संप्रदाय यांचा परत एकदा मी अ, आभार व्यक्त करतो. सदोदित अ, श्री नरेंद्र महाराज यांचं काम हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पूर्ण गोमंतकात आणि भारतभर त्यांचं जे काम सुरू आहे त्यांच्या ह्या कामासाठी मी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद.